lagnachi katha भाग 32. आकांक्षाला बाय म्हणून विहान ऑफिसला निघून गेला. तरीही त्याच्या मनात अजून पण प्रेमच्या वागण्याविषयी शंका कुशंका येतच होत्या. त्याला आता आकांक्षाची खूप काळजी वाटत होती. एखादी व्यक्ती आपल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी कोणत्या थराला जाऊ शकते ते काही सांगता येत नाही. त्यामुळेच विहानला आकांक्षाची काळजी वाटत होती. भाग 31 वरून आता पुढे. आकांक्षाने प्रेमला माफ केल्यामुळे त्यांचा ग्रुप पुन्हा पूर्वीप्रमाणे एकत्र आला होता. पण तिचं मन मात्र प्रेमसोबत बोलायला मानत नव्हतं. तिने जरी प्रेमला माफ केलं असलं तरीही ती त्याच्याशी बोलत नव्हती. इकडे तनू आणि राघवची छान मैत्री झाली होती. खरं तर तनूला राघव आवडत होता, पण त्याच्या मनात नक्की काय आहे हे तिला समजत नव्हतं. आकांक्षाच्या मनाला पण आता विहानवरच्या प्रेमाची जाणीव झाली होती. विहान तिला मनापासून आवडू लागला होता, पण तिला व्यक्त होता येत नव्हतं. आज पण तो नेहमीप्रमाणे तिला कॉलेजमध्ये सोडून लगेच ऑफिसला निघून गेला. काय गं आकांक्षा, आज विहान लगेच गेला, आपल्यासोबत कॉफी घ्यायला आला नाही? पूजा म्हणाली. अगं ते ऑफिसमध्ये काही काम असेल त्यामुळे नसेल थांबला. अगं पण ही पूर्वा कुठे आहे, आज आली नाही का? आकांक्षा दुर्वा पूजाला विचारत असते. काय माहीत मॅडम कुठे राहिल्या, येईल ती थोड्या वेळाने. चल आपण जाऊया क्लासरूममध्ये, पूजा म्हणते. तेवढ्यात प्रेम त्या तिघींना पाठीमागून आवाज देत त्याच्याशी बोलायला धावत येतो. तुम्ही तिघी एक गोष्ट विसरताय, प्रेम त्यांच्याजवळ येत धापा टाकत म्हणाला. काय रे, आम्ही काय विसरतोय? दुर्वा म्हणाली. आकांक्षा मात्र त्याच्याकडे दुर्लक्ष करून दुसरीकडे पाहत उभी राहिली. अगं दुर्वा, आज पूर्वाचा वाढदिवस आहे, प्रेम त्या तिघींना आठवण करून देत म्हणाला. अरे हो, आज पूर्वाचा वाढदिवस, आकांक्षा पण काहीतरी आठवत तोंडातून पुटपुटत म्हणते. बरं बरं, ऐका माझं, मी काय सांगतोय ते, प्रेम त्या तिघींकडे पाहत म्हणाला. हां बोल बाबा लवकर, ती बघ पूर्वा येते, पूजा म्हणाली. बरं एक काम करा, आत्ता तिला कोणीच विश करू नका. आपल्याला काहीच माहीत नसल्याचं नाटक करायचं आहे. मी तिच्यासाठी एक प्लॅन केला आहे. पूजा, मी तुला दुपारी फोन करतो, प्रेम गडबडीत म्हणाला. तेवढ्यात पूर्वा त्यांना जॉईन झाली.
काय गं पूजा, काय चालू होतं तुमचं? पूर्वा सर्वांच्या चेहऱ्यावरून नजर फिरवत म्हणाली. कुठे काय, तूच कुठे राहिली होतीस, तुझीच वाट पाहत होतो आम्ही, आकांक्षा म्हणाली. बरं चल लवकर, लेक्चर सुरू झालं असेल. प्रेमने सांगितल्याप्रमाणे त्या तिघी पण काही माहीत नसल्याचं नाटक करत होत्या. दुपारी कॉलेज सुटलं तरी अजून प्रेमनं पूजाला फोन करून काहीच सांगितलं नव्हतं. पूजा, तुमचं काय ठरेल ते मला फोन करून सांग. अगं आता एवढ्यात ड्रायव्हर काका येतील. आकांक्षा बोलत होती की समोरून गाडी आली. पण आज ड्रायव्हर काका नव्हते. आज विहान तिला घ्यायला आला होता. विहानला अचानक आलेलं पाहून आकांक्षाच्या मनातला आनंद चेहऱ्यावर पसरला. आनंद लपवण्याचा वायफळ प्रयत्न ती करत होती. ओ हाय विहान, आज अचानक? म्हणत पूजा दुर्वा गाडीच्या दिशेने आल्या. हो आलो, तुमच्या मैत्रिणीला कुठेतरी डेटवर घेऊन जावं म्हटलं. आकांक्षाने पटकन विहानकडे पाहिलं. तो पण तिच्याकडे पाहत होता. तिने लाजून आपली नजर खाली झुकवली. अरे वा, डेटवर, मग मी पण येणार तुमच्यासोबत, दुर्वा विहानकडे पाहत डोळे मिचकावत म्हणाली. तसं आकांक्षाने दुर्वाकडे चकित होऊन पाहिलं. काय, येऊ ना मग जीजू मी पण? दुर्वा तिची मजा घेत म्हणाली. चल, माझं काही नाही, तू आलीस तर, पण तुझ्या मैत्रिणीला विचार आधी. विहान पण दुर्वाच्या बोलण्याला दुजोरा देत तसा आकांक्षाने विहानला एक रागीट लूक दिला. पूजा, पाहिलंस का, एक मुलगी रागाने लाल झालीये. नाही येत हा आम्ही, दुर्वा तिच्यावर हसत ते तिघं पण तिची मजा घेत होते. तसं आकांक्षाने दुर्वाच्या पाठीत फटका मारला आणि गाडीत जाऊन बसली. तितक्यात पूर्वा पण आली. पूजा, तुमचं काय ठरलंय ते मला फोन करून सांगा, आकांक्षा हळू आवाजात म्हणाली. हो, मी तुला फोन करते, जा तू एन्जॉय कर, दोघी पण आकांक्षाला थंब दाखवून बाय करत म्हणाल्या. बाय पूर्वा, आकांक्षा पूर्वाकडे पाहून म्हणाली. विहानने पण सर्वांना बाय बोलून गाडी स्टार्ट केली. आज दोघे पण खूप खुश होते. गेल्या आठवड्यात प्रेमचं प्रकरण झाल्यापासून आकांक्षा जरा डिस्टर्बच होती. तिला पण मनातून कुठेतरी बाहेर फिरायला जावंसं वाटत होतं. या नेहमीच्या रुटीनचा तिला कंटाळा आला होता. आज तिच्या मनातली इच्छा न बोलताच विहानने जाणून घेऊन तिला बाहेर घेऊन निघाला होता. त्यामुळे तिचा चेहरा आनंदाने खुलला होता. विहान मात्र कार ड्राईव्ह करत करत अधूनमधून तिचा फुललेला चेहरा पाहून खुश झाला होता. आपण कुठे जातोय? एवढा वेळ शांत बसलेली आकांक्षा त्याच्याकडे पाहून त्याला विचारत होती. डेटवर, तो गालात हसत म्हणाला. हे काय विहान, मी सरळ विचारलं ना, मग नीट सांग ना, आपण कुठे निघालो आहे?
सांग तू कुठे जायचं? तू म्हणशील तिकडे जाऊया. खरंच? ती एक्साईट होत म्हणाली. हो, सांग कुठं जायचं? आपण ना मस्त बीचवर जाऊया का फिरायला? ती भुवया उंचावत म्हणाली. ठीक आहे, आज तू म्हणशील तिकडे यायला मी तयार आहे. अगदी स्वर्गात म्हणालीस तरीही. तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. तुला हे कसं भलतंसलतं काही बोलायचं असेल तर मग मला कुठंच जायचं नाही. बोलता बोलता तिचा कंठ दाटून आला. बरं बाई, नाही बोलत. पण असं का? तुला का माझ्या अशा बोलण्याची भीती वाटली? तो तिच्याकडे पाहून एक डोळा मिचकावत तिला विचारत होता. तू ना सुधारणार नाहीस, आकांक्षा त्याच्याकडे रागीट लूक देत म्हणाली. त्यानंतर बराच वेळ ती शांतच होती. तिचं मन विहानचा विचार करत होतं. तिला पण आता त्याच्यापासून दूर राहणं असह्य झालं होतं. ए अक्षू, बोल ना काहीतरी, तो म्हणाला. काय? काय म्हणालास? ती चकित होऊन त्याच्याकडे पाहत म्हणाली. अक्षू, तो एक डोळा मिचकावत गालात हसत म्हणाला. तशी ती पण लाजून लाल झाली. त्याच्या त्या प्रेमळ बोलण्याने तिचं काळीज जोरजोरात धडधडू लागलं. पोटात असंख्य फुलपाखरं उडत होती. त्याने अक्षू बोललेलं तिला खूप आवडलं होतं. तिच्या चेहऱ्यावरचे भाव आणि तिचं ते गोड लाजणं पाहून तोही ओळखून गेला की ही पण आपल्या प्रेमात आहे. आज तिच्याशी बोलायचं त्याने आपल्या मनाशी पक्कं केलं. तुला आवडतं म्हणून म्हणालो अक्षू, नाहीतर मला तर मी तुझं आधी ठेवलेलं मांजर हेच नाव आवडतं, तो खट्याळ हसत म्हणाला. हो, मला पण तुला बोका बोलायला खूप आवडतं, आकांक्षा त्याच्याकडे पाहून स्वतःला सावरत डोळे मोठे करत म्हणाली. बोलता बोलता दोघे पण बीचवर येऊन पोहोचले. तो अथांग पसरलेला समुद्र आणि स्वच्छ रेताळ समुद्रकिनारा पाहून ती तर खुश झाली होती. तिने स्माईल करत विहानकडे एक वेळ पाहिलं आणि डोअर ओपन करून कारमधून बाहेर आली. बायकोला पटवलं बाबा एकदाचं. आता हीच वेळ आहे मनातलं बोलायची. संधी सोडून चालणार नाही. विहान तिच्याकडे पाहत विचार करत होता. तोवर आकांक्षा कारमधून उतरून समुद्राच्या दिशेने चालू पण लागली. विहान पण कारची की घेऊन तिच्या पाठीमागे चालत निघाला. वातावरण पण रोमॅन्टिक झालं होतं. तितक्यात त्याला समोर फुलवाली दिसली. त्याने लगेच तिच्याकडून गुलाबाच्या फुलांचा गुच्छ घेतला.
वा, आज सगळं कसं छान जुळून आलंय, फुलवालीला पैसे देत तो मनातच म्हणाला. सूर्य मावळतीला गेला होता. पक्ष्यांचे थवेच्या थवे घरट्याकडे धाव घेत होते. थंडगार वेगाने वाहणारे वारे सर्वांगाला रोमांच आणत होते. आकांक्षा चालत चालत किनाऱ्यावर जाऊन पोचली. वाऱ्याच्या वेगाने येणाऱ्या लाटा किनाऱ्यावर आदळत होत्या. तो फेसाळणारा समुद्र आणि ते रमणीय दृश्य ती डोळ्यात साठवत उभी होती. वातावरण तर आज रोमॅन्टिक होतं, पण वातावरणाला अजून रोमॅन्टिक करणाऱ्या पावसाची अपेक्षा विहानला होती. पण आज नेमका कुठे तो दडी मारून बसला होता कोण जाणे. आकांक्षा समोर वाऱ्याच्या वेगाने येणाऱ्या लाटा पाहण्यात दंग होती. विहानने तिला पाठीमागून आवाज दिला. तिने मागे वळून पाहिलं तर विहान एका फुलांचा बुके घेऊन गुडघ्यावर बसून तिच्या डोळ्यात पाहत होता. त्याला समोर असं गुडघ्यावर बसलेला पाहून ती स्तब्ध झाली. आकांक्षा, I love you म्हणत त्याने तिच्यापुढे बुके धरला. आकांक्षा, मला जन्मभरासाठी अशीच तुझी साथ हवी आहे. तो तिचा हात हातात घेऊन तिला विचारत होता. त्याचं पुढचं वाक्य ऐकून ती भारावून गेली. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. पुढे बोलायला तोंडातून शब्द मात्र फुटत नव्हते. हृदयाची धडधड वाढली होती. संपूर्ण जग एका जागेवर स्तब्ध झाल्याचा भास तिला झाला. तिने अलगद त्याच्या हातून बुके घेऊन लाजून नजर झुकवली. काय झालं अक्षू, बोल ना, तो तिच्या जवळ येत म्हणाला. तिच्या हृदयाची धडधड कमालीची वाढली अन ओठ थरथरत होते. सर्वांग रोमांचित झालं. बोल ना गं काहीतरी, तो तोंड बारीक करत म्हणाला. काय? ती थरथरत्या ओठांनी जड आवाजात म्हणाली. हेच ते तीन मॅजिक वर्ड बोल ना, विहान तिच्या कानाजवळ ओठ आणत म्हणाला. तिच्या अंगावर शहारा आला. एक गोड शिरशिरी सर्वांगातून निघाली. विहान, मला नाही रे असं पटकन बोलायला जमत, ती जरा जड आवाजात अडखळत म्हणाली. हो का? भांडण करताना बरं लगेच बोलायला जमतं.
तेव्हा कशी मांजरीसारखी गुरगुर करते. तो आता तिची मजा घेत म्हणाला. मी गुरगुर करते काय? ती स्वतःला सावरत त्याला मारायला त्याच्या पाठीमागे धावते. तो पुढे आणि ती मागे. दोघे लहान मुलांप्रमाणे समुद्राच्या घोट्याएवढ्या पाण्यातून एकमेकांच्या मागे धावत होते. एवढ्यात तिचा तोल जाऊन ती पाण्यात पडणार एवढ्यात अगं हळूहळू म्हणत तो पटकन धावत येऊन तिला वरचेवर पकडतो. दोघांची नजरानजर होते आणि दोघे पण एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातात. तेवढ्यात वाऱ्याच्या वेगाने मोठी लाट येते आणि दोघांना पण भिजवून जाते. आधीच प्रेमाच्या पावसात भिजलेले ते दोघे ओले चिंब झाले. दोघांचे पण हार्टबीट वाढले होते. तितक्यात एक फोटोग्राफर तिथे आला आणि त्या दोघांचा त्याच पोजमध्ये 2-4 फोटो घेतले. वा सर, काय पोज आहे ही, तुम्हीच फोटो बघा काय मस्त आलेत. आकांक्षा स्वतःला सावरत विहानपासून हळूच दूर होते. बघू म्हणत दोघे पण फोटो पाहतात. त्या पोजमध्ये न माहितीने काढलेले असलेले तरीही फोटो खूप छान होते. विहान त्याच्या हातावर पैसे ठेवत म्हणाला, आता हे फोटो आमच्या दोघांच्या नंबरवर सेंड कर. त्यानंतर थोडा वेळ मजा मस्ती करून दोघे परत घरी जायला निघतात. तो गाडी स्टार्ट करतो. गाणं गुणगुणत FM चालू करत चॅनल बदलतच असतो की तेवढ्यात गीताचे सूर कानावर पडतात. सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. गाणं पण बरोबर टायमिंगवरच लागलं होतं. त्याने लगेच गाण्याचा आवाज वाढवला आणि तिच्याकडे पाहून भुवया उंचवल्या. सांग ना कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, रंग कधी दिसणार तुला रांजणाऱ्या फुलातला. तिने पण लगेच त्याच्याकडे पाहिलं आणि लाजून नजर झुकवली. त्या भावगीताने जणू दोघांच्या पण मनाच्या तारा छेडल्या होत्या. विहान पण कधी आरोहीकडे तर कधी समोर रस्ता पाहत गाणं गुणगुणत होता. गुणगुणत कसलं ते तो तिच्याकडे पाहून मोठमोठ्याने गात होता आणि ती मात्र आज त्याच्या नजरेने घायाळ झाली होती. सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, तो अगदी तिच्या चेहऱ्यासमोर येऊन तिच्या डोळ्यात पाहत म्हणत होता आणि ती मात्र लाजून लाल झाली होती. गाणं बंद झालं तसं विहान तिच्याकडे पाहून म्हणाला, आकांक्षा तू अजून माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. ती काही बोलणार एवढ्यात तिचा फोन वाजला. हा पूजा बोल म्हणत तिने पटकन फोन घेतला. पूजा, अगं आकांक्षा, आत्ताच मला प्रेमने फोन केला होता. तो पूर्वाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना पार्टी देणार आहे आणि हे पूर्वासाठी सरप्राईज आहे. मी तुला ॲड्रेस मेसेज केला आहे. प्रेम म्हणाला सर्वांना यायला हवं पूर्वासाठी तरी. आकांक्षा, काय आणि कुठे आहे पार्टी? आकांक्षा चकित होत म्हणाली. पूजा, अगं मी ॲड्रेस पाठवला आहे.
आणि तू यायचं आहे, पूजा पलीकडून म्हणाली. आकांक्षाला तर पुढे काय बोलावं ते पण समजत नव्हतं. पूर्वासाठी तिला जावंसं वाटत होतं, पण हा प्रेमने प्लॅन केल्यामुळे तिच्या मनात शंका कुशंका येत होत्या. तोवर पूजाने फोन कट केला होता. काय झालं गं आकांक्षा, एवढी टेन्स का दिसत आहेस? विहान आकांक्षाला विचारात पडलेलं पाहून म्हणाला. अरे आज पूर्वाचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने प्रेम आमच्या ग्रुपला पार्टी देणार आहे, त्यासाठी पूजाने फोन केला होता. आकांक्षा उदास होत म्हणाली. मग तू जाणार आहेस का? मला काय करावं तेच समजत नाही. नाही गेले तर पूर्वा रागवेल आणि त्या प्रेमचा हा सर्व प्लॅन आहे, त्यामुळे जायला माझं मन होत नाही. आकांक्षा कन्फ्यूज होती. तूच सांग ना मी काय करू? आकांक्षा विहानकडे आशेने पाहत म्हणाली. मला तर वाटतं पूर्वासाठी तू जावंस, कारण पुन्हा ती तुला त्यावरून बोलत राहील. पण प्रेम आहे म्हणून मला पण चिंता वाटते तुझी. बरं, तुला पूजाने ॲड्रेस पाठवला आहे ना? बघू म्हणत विहानने गाडी बाजूला घेतली. त्याने एक वेळ ॲड्रेस पाहिला. तो एका रेस्टॉरंटचा ॲड्रेस होता. जा तू. अगं तिथून थोड्याच अंतरावर माझा मित्र राहतो, मी तोवर त्याला भेटायला जातो. तुमचं झालं की मला फोन कर, मी तुला घ्यायला येतो. विहान काहीतरी विचार करत म्हणाला. पण तू मात्र काळजी घे आणि त्या प्रेमपासून सावध राहा, कारण मी तरी त्याला पुरता ओळखला नाही, पण तू मात्र स्वतःची काळजी घे. विहान आकांक्षाच्या डोळ्यात पाहत म्हणाला. विहानच्या बोलण्यातून त्याची तिच्याविषयी काळजी तिला दिसत होती. ती पुन्हा त्याच्या विचारात हरवून गेली. हा माझी किती काळजी करतोय ना, आणि मी खूप वाईट आहे. मी तर माझा संपूर्ण वेळ त्याला द्यायला हवा. तिला आता त्याला घट्ट मिठी मारावीशी वाटत होती. काय झालं, अशी का पाहतेस? विहान तिला हरवलेलं पाहून म्हणाला. राहू दे विहान, मी नाही जात, आकांक्षा जड आवाजात म्हणाली. अगं जा ना, 2 तासांचा तर प्रश्न आहे. तू एन्जॉय कर, तोवर मी तुला घ्यायला येतो. चल लवकर घरी जाऊ, तू चेंज कर. कुठे भेटायचं ठरलं आहे तुमचं? म्हणजे पूजा तसं काही बोलली का? नाही, म्हणजे दुर्वा आणि पूजा प्रेमच्या कारमधून येणार आहेत. पूजाने पूर्वाला काहीतरी काम आहे असं बहाणा सांगून फोन करून तिकडे यायला सांगितलं आहे. मग तुला मी सोडतो आणि तिथून माझ्या मित्राकडे जातो. बरं, आकांक्षा उदास होत म्हणाली. खरं तर तिला विहानला सोडून आज कुठेच जावंसं वाटत नव्हतं, त्यामुळे ती जरा नाराजच होती. पण 2-3 तासांचा तर प्रश्न आहे असा मनातच विचार करत तिने आपला मूड ठीक केला.
थोड्याच वेळात ते दोघे घरी येऊन पोहोचले. अरे आलात तुम्ही? सुधा त्या दोघांना आत येताना पाहून म्हणाल्या. हो आलो, पण पुन्हा बाहेर जायचं आहे, विहान सोफ्यावर आईच्या समोर बसत म्हणाला. का रे? म्हणजे आत्ताच आलात आणि पुन्हा परत जायचं म्हणतोयस म्हणून विचारते. अगं ते आकांक्षाच्या मैत्रिणीचा वाढदिवस आहे, त्यामुळे आकांक्षाला तिकडं सोडणार आहे आणि मी त्यांचं होईपर्यंत मी पण माझ्या मित्राला भेटून येतो, विहान सुधांना म्हणाला. असं होय? अगं मग तू अशी का उभी आहेस? जा ना, छानसा ड्रेस घालून ये, सुधा आकांक्षाकडे पाहत म्हणाल्या. हो म्हणत ती वरती गेली. इकडे सुधा रखमाला कॉफी बनवायला सांगून बाहेर आल्या. काय मग हल्ली माझ्या लेकाला माझ्याशी बोलायला वेळ पण नाही, सुधा विहानच्या बाजूला बसत त्याला चिडवत म्हणाल्या. काय गं मम्मा, तू पण ना, तूच म्हणाली होतीस ना तिला वेळ दे, बाहेर फिरायला घेऊन जात जा. हो मी म्हणाले होते, पण तुझी गाडी पुढे जाते की नाही का अजून तिथेच अडकून पडलीये? सुधा त्याच्याकडे पाहत हसत म्हणाल्या. हो हो, जाते हळूहळू पुढे, विहान डोळे मिचकावत म्हणाला. आणि हो, रात्री यायला उशीर होईल, जेवणासाठी वाट पाहत बसू नकोस, तू जेवून आराम कर. तितक्यात रखमा कॉफी घेऊन आली आणि वरून आकांक्षा पण तयार होऊन खाली येत होती. तिने लाईट पिंक कलरचा वन पीस परिधान केला होता. या ड्रेसवर तर ती खूपच क्यूट दिसत होती. विहान तर कॉफीचा कप ओठाला लावून तिच्याकडेच पाहत राहिला होता. तिचं सौंदर्य पाहून त्याच्या काळजाचा ठोका चुकला. आई गं! त्याच्या ओठाला गरम कॉफीचा चटका बसला. काय झालं रे? सुधा काळजीने म्हणाल्या. तो अजून पण तिच्याकडे पाहत होता. सुधाने त्याच्या हातून कॉफीचा कप काढून खाली ठेवला. आकांक्षा पण तोवर सुधांच्या बाजूला येऊन उभी राहिली. काय गं आकांक्षा, काय केलंस हे माझ्या लेकाचं? बघ कसा पुतळा होऊन बसलाय, त्या तिला चिडवत म्हणतात. त्याच्या बोलण्याने विहान भानावर येतो. तसं आकांक्षाला पण हसू येतं. त्या दोघी पण त्याच्याकडे पाहून हसू लागतात. बरं चल म्हणत तो उठून लाजत बाहेर जायला निघाला. अरे पण ही कॉफी? सुधा पाठीमागून म्हणाल्या. तो पुन्हा आईच्या जवळ येऊन त्यांच्या गळ्यात पडत, ती आता तू घे, मिश्किलपणे हसत I love you mom म्हणत आईच्या कपाळावर किस करून बाहेर निघून गेला. हे ना, आता आकांक्षाला बोल, सुधा मान डोलवत हसत पाठमोऱ्या लेकाकडे पाहत म्हणाल्या. मला तर हेच हवं होतं, खुश रहा बाळांनो, त्या मनातच बोलत होत्या. इकडे विहान तर आकांक्षाला पाहून बेधुंद झाला होता. तिला पाहतच बसावंसं असं त्याला वाटत होतं. तो ड्रायव्हिंग सीटवर बसून तिच्याकडे पाहत होता आणि आकांक्षा मात्र लाजून चूर झाली होती.
नजर वर करून त्याच्याकडे पाहण्याची पण तिची हिंमत होत नव्हती. चला निघायचं का? विहान स्वतःला सावरत तिच्याकडे पाहून म्हणाला. तिने पण होकारार्थी मान डोलवली. ए आकांक्षा, कसली भारी दिसतेस आणि त्यात भर तुझं हे लाजणं. तुला असं लाजताना पाहून काळीज बंद पडतं. तिने पटकन त्याच्याकडे नजर वर करून पाहिलं. हाय हाय मार डाला. काय तो लवली लुक, त्यात त्या काळ्याभोर डोळ्यात अखंड बुडावंसं वाटतं. बोलता बोलता तो गाडी स्टार्ट करतो. त्याचं बोलणं ऐकून इकडे आकांक्षाच्या पोटात फुलपाखरू उडत होती. ती लाजून गोरीमोरी झाली होती. इकडे प्रेम पण त्या दोघींना घेऊन रेस्टॉरंटमध्ये आला होता. सोबत भावेश पण होता. पूजा आणि दुर्वा मात्र पूर्वा आणि आकांक्षाची वाट पाहत होत्या. प्रेम आणि भावेश त्या दोघींपासून थोडं बाजूला उभं राहून काहीतरी प्लॅन करत होते. काय असेल प्रेमच्या मनात? तो आकांक्षाला आणि तिच्या फ्रेंड्सला फसवत तर नाही ना? पूर्वाच्या बर्थडे पार्टीचं कारण करून तो आकांक्षासोबत काही वाईट तर करणार नाही ना? जाणून घेऊया पुढील भागामध्ये. तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा Bindass girl Marathi stories. Please like, share and subscribe. नवीन भागाच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. Thanks for watching.